नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे भोगीची भाजी. हिवाळ्यामध्ये उपलब्ध होणाऱ्या ज्या भाज्या असतात त्यापासून भोगीची भाजी बनवली जाते. भोगीची भाजी बनवण्याची पद्धत ही प्रत्येक भागात वेगळी असू शकते. तर आमच्या इथे ज्या पद्धतीने बनवली जाते ती पद्धत आज तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर सुरुवातीला भोगीची भाजी बनवण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. तर अर्धी वाटी पावटा घेतला आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी वाटाणा, अर्धी वाटी ओला हरभरा घेतला आहे. त्यानंतर अर्धी वाटी राजमा, अर्धी वाटी चिरून घेतलेलं गाजर, अर्धी वाटी घेवडा किंवा घेवड्याची शेंगसुद्धा म्हणू शकता. 5 ते 6 आंबट बोरे घेतली आहेत. अर्धी वाटी बटाट्याची सालं काढून चिरून घेतला आहे आणि 3 वांगी चिरून घेतली आहेत.
जर तुम्हाला आणखी कोणत्या भाज्या यामध्ये ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. मला जेवढ्या भाज्या मिळाल्या तेवढ्या यामध्ये घातल्या आहेत. तर आता भाजीसाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले आहेत. पाहिजे तर तुम्ही चौकोनी आकारात सुद्धा चिरून घेऊ शकता. कांदा चिरून बाजूला करून घेतला. आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो रफली चॉप करून घेतला आहे. तर आता गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये 1 चमचाभर पांढरे तीळ घातले आणि सुक्कं खोबरं किसून घातलं आहे. जर सुक्कं खोबरं नसेल तर ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता.
तर आता तीळ आणि खोबरं हे हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त डार्क रंग नाही येऊ द्यायचा आहे. त्यासाठी मध्यम आचेवर हे दोन्ही जिन्नस भाजून घेतले की मग एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच कढईमध्ये 1 चमचाभर तेल घातलं आहे. आता यामध्ये जो कांदा आपण चिरून घेतला होता तो घालायचा आहे. कांदासुद्धा मध्यम आचेवर थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने कांदा परतून घेतल्याने भाजीची चव ही आणखीनच वाढते. तर साधारणतः 2 ते 3 मिनिटांनी थोडासा कांदा परतला की 8 ते 9 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घातलं आहे. त्याचबरोबर चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा यामध्ये घातला आहे. तर आता सगळे जिन्नस एकत्रित परतून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटं चांगलं धूर निघेपर्यंत सगळे जिन्नस भाजून घेतले की मग काढून थंड करून घ्यायचं आहे. तर आता परतून घेतलेले सगळे जिन्नस हे थंड होईपर्यंत ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या थोड्याशा वाफवून घेणार आहोत. फक्त एक वाफ द्यायची आहे. तर साधारणतः 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर वाफ काढायची आहे.
भाज्या वाफवून होत आहेत तोपर्यंत वेळ वाया न घालवता वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं तीळ, खोबरं आणि परतलेला कांदा, टोमॅटो ते सुद्धा यामध्ये घालून बारीक असं वाटण तयार करून घेऊयात. भाजीसाठीचं वाटण तयार झालेलं आहे. तर दुसरीकडे भाज्यासुद्धा छान अशा वाफवून घेतल्या आहेत.
तर आता फोडणी करता कढईमध्ये तेलाच्याच पळीने 2 पळ्या इतकं तेल घातलं आहे. तेलाचे प्रमाण हे कमीसुद्धा ठेवू शकता. तर तेल तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घातलं आहे. दोन्हीही छान असं फुललं गेलं की तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. तयार करून घेतलेलं वाटण सगळं घातलं आहे. तर आता मध्यम आचेवर चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. सगळे मसाले आपण अगोदरच परतून घेतले होते, त्यामुळे खूप जास्त वेळ नाही लागत मसाला परतण्यासाठी. तर साधारणतः 2 ते 3 मिनिटांनी बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये काही कोरडे मसाले घालणार आहोत. तर सुरुवातीला 1 चमचा लाल तिखट घातला आहे. तिखटाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी अधिक सुद्धा करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालायची आहे. त्यानंतर 2 चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे. तुम्ही याऐवजी तुमच्या साठवणीतलं कोणतंही तिखट घालू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालून पुन्हा एकदा मसाला परतून घेणार आहोत. जेवढं चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊ तेवढीच भाजी एकदम चवदार बनते. तर आता यामध्ये मसाला परतण्यासाठी वेळ मिळावा यासाठी थोडंसं पाणी घालून मसाला परतून घेणार आहे. तर साधारणतः 3 ते 4 मिनिटं सतत हलवत मसाला छान असा परतल्यावर बघू शकता याला तेल सुटलं आहे. तर आता यामध्ये वाफवून घेतलेल्या भाज्या घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सगळं एकजीव करून घेतलं की यामध्ये 2 ग्लास इतकं गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जशी याची कन्सिस्टन्सी पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालू शकता. पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं की इथे मी मूठभर शेंगदाणे हे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, ते यामध्ये घालायचे आहेत. तर आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर भाजी शिजवून घेऊयात. खूप जास्त वेळ नाही लागत, 4 ते 5 मिनिटांमध्ये भाज्या या व्यवस्थित शिजल्या जातात. अधूनमधून झाकण काढून भाजी शिजली की नाही हे चेक करू शकता. तर झाकण काढल्यावर इथे तुम्ही बघू शकता भाज्या ह्या व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत आणि भाजीला तर्री आणि रंगसुद्धा खूप सुंदर आला आहे. याची कन्सिस्टन्सी ही अशीच ठेवणार आहे. तर शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. त्यानंतर एक उकळी आली की गॅस बंद केला आहे. तयार भोगीची भाजी ही तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत एकदम मस्त लागते. तर एकदा करून बघा अशा पद्धतीने, तुम्हाला नक्की आवडेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.